शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आत्ता वाजलेत सकाळचे सहा आणि हे घरातून आमच्या दिसणारं समोरचं दृश्य पहा किती छान आहे. पूर्व दिशेला असे हिरवाईने नटलेला निसर्ग आहे आणि अजून सूर्योदय व्हायचा आहे. आभाळावर लाली आलेली आहे. पक्ष्यांची ये जा सुरू आहे, वर्दळ. खूप सुंदर असं वातावरण आहे. हा आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे. रोज सकाळी उठल्यानंतर मी असा एक फेरफटका मारते, त्यामुळं खूप फ्रेश वाटतं असं सकाळी सकाळी एक चक्कर मारली की घराच्या आजूबाजूने. हे पाहता सूर्योदयाला सुरुवात झालेली आहे. सूर्य हळूहळू झा गर्द झाडीतून असा वर डोकावत आहे आणि पूर्ण पूर्व दिशेला अशी लाली पसरलेली आहे. पहा किती सुंदर दृश्य आहे हे. आता हे सूर्योदय झाल्यानंतर मी आता आज तुळशी वृंदावन सारून घेतलं आहे. हे आज तुळशीचं लग्न करायचं आहे, त्यामुळं तुळशी वृंदावन आजूबाजूने मी तुळशी वृंदावनच्या आजूबाजूला गाईच्या शेणाने छान असं सारवण केलेलं आहे. संध्याकाळी तुळशी विवाह आहे. त्यानंतर हे सारवण झाल्यानंतर मी माझी पूजा वगैरे आवरून शेतात भाजीला काहीतरी आणण्यासाठी चाललेले आहे, कारण आज घरात भाजीला काही शिल्लक नव्हतं, त्यामुळे शेतात जाऊन भाजी घेऊन येणार आहे आता. तर मी निघाले आहे आमच्या घराच्या मागच्या शेतातून. हे पाय हरभऱ्याचं शेत आहे. इथून पुढे थोडंसं पलीकडे गेल्यानंतर ऊस लावलेला आहे आणि त्या ऊसात आम्ही घरी खाण्यापुरत्या भाज्या वेगवेगळ्या लावलेल्या आहेत. तर त्यातून मग आता मी भाजी घेऊन येणार आहे. हे पाहे आहे ऊसाचं शेत. तर ह्यात अशी मध्ये थोडी थोडी अशी कोथिंबीर, मेथी अशा भाज्या लावलेल्या आहेत. पहिल्यांदा आता मी कोथिंबीर उपटते आणि शेतात काही भाज्या आपोआपच उगवतात, जसं की तांदूळजा, माठ या पण भाज्या मिळतात. तर आत्ता माठ नाही घेणार आहे मी, आत्ता कोथिंबीर, मेथी आणि तांदूळजा, कारण मग जशा लागल अशा फ्रेश फ्रेश नेलेले छान होतात मग, त्यामुळं माठाची भाजी मी नंतर नेणार आहे. माठ आणि पाथरी ह्या रानभाज्या आपोआप उगवलेल्या असतात, त्या पण खूप हेल्दी असतात खाल्लेल्या. हे पहा आमचा काळ्या पण आलेला आहे मला सोबत. हे पहा आता मेथीची एक गड्डी उपटून घेतलेली आहे मी.
त्यानंतर हा हातात ही तांदूळजाची भाजी आहे, तांदूळसा. तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला ना, ही पण खूप छान होते भाजी आणि खूप पौष्टिक असते. ही भाजी आपोआप उगवते शेतात, हिला काही बियाणं वगैरे टाकावं लागत नाही.
ए चल.
हे तांदूळजा, मेथी आणि कोथिंबीर आणि मेथी आम्ही लावलेली होती. तर अशा ह्या फ्रेश भाज्या घेऊन आता मी घरी जाणार आहे आणि मग स्वयंपाक करणार आहे. अशा फ्रेश भाज्या शेतातून आणून त्या करणं याचा आनंद एक अवर्णनीयच असतो.
चल काळू. ए काळ्या, तिथं खोदू बिदू नको तुला काही. चल.
तर आता ह्या भाज्या घेऊन आता मी घरी जाणार आहे.
चल.
मी घरी निघाली आहे, समोर घर दिसत आहे. तर आमचा हा आजचा सकाळचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि परत भेटूया पुन्हा नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि.